थांब बाळा, शूज काढा इथं. ये इकडं सोन्या, शूज काढ, शूज काढ मंदिर. त्याला बिचारा एवढा एवढा दीदी आली छोटी तर त्याची जबाबदारी वाढली ना. हा है ना, छोटी बहीण आली तर त्याची जबाबदारी वाढ. हां चल चल, त्याला बहीण आली म्हणल्यावर त्याची जबाबदारी वाढली आता. मम्मीकडे दे बॅग, मम्मीकडे दे. त्याला झेपत नाही ग मम्मी, बॅग घेतो.
अशी घ्यायची, अशी घ्यायची बॅग.
त्याला काही येणार आहे घेता. चल पटपट, मला बाळाला घेऊन नाही घेता येणार. हे आहे नारायणगावमधील मुक्ताबाईचं मंदिर. तुला वाजवायला आता मला नाही ना बाळ आहे ना माझ्याकडे उचलून घ्यायला. हां आता बाबा पण नाही, मम्मीला पण नाही उचलणार तू. कुठं ठेवू?
हा ठेव.
मला नाही ना उचलून घेता येणार बाबा.
नको बा,
तू बस खाली आता. बेबीला कसं ठेव नंतर. हा मम्मी रुमाल उचल ग तू. तर आता बाळ झालंय सव्वा. हा हो हो हो. चल विहान, चल ये, जे करायचं बरं का बाप्पाला.
चल वर अजून. पायऱ्यावर. छोटा छोटा जय बाप्पा.
डोकं टेकून पाया पडायचं.
कुठला बाप्पा आहे?
रे हे चला.
नाही का?
आहेत ना.
जिप्सम नसून जिप्सम जर घ्यायचं आणि दाडा फिनिशिंग म्हणजे काय, 1.5 ते 12 mm ची जाडी काढतात. तर ती जी दाडा फिनिशिंग आहे ती बेस्ट असते. त्याच्यामध्ये प्युअर एक लेवल निघते. आता मग काय करायचं, दाडा फिनिशिंग जी आहे ना आपली.
घंटी वाजवायला बाळा मला उचलून नाही ना घेता येणार तुला आता. बरं चल वाजवू.
आता मी आता बाय मोठी झाली ना, आता मग तुला येत
काय म्हणतो बेबी आता मोठी झाली ना, मग तुला येतो उचलता. ये पाया पडायचं, पाय नाही द्यायचं त्याच्यावर.
वर जायचं का?
त्यांना वाजवते. <laughs> चल. व्यान बाप्पा कर, तिथं डोकं टेकून बाप्पा कर.
चल आपण बाहेर.
बाहेर लगेच नाही. बाळा इकडे चल विहान, चल विहान.
अरे बापरे, लागते.
तहान लागली, बाहेर गेल्यावर बिसलरी घेऊ थांब.
कुठं?
चल बाळा विहान, चल विहान, आम्ही चाललो, बाय. पर्स घेऊ का मी तुझी? बाहेर गेल्यावर घेते मी, तू घे. बाहेरच नाही गेलो आपण म्हटलं.
कळसाच्या पाया पडा. तू नको हात जोड. पाणी घेते मी बाहेर तुला प्यायला. शूज घे, मम्मीकडे घेऊन जा घालायला. शूज आहे बघ इथे तुझे शूज बेटा. तिकडे तिकडे ते बघ त्या स्टेप्स जवळ इकडे तिथे जा घेऊन ये ते शूज. तर या ठिकाणी आता दर्शन घेऊन आलेलो आहोत बाहेर आणि हा आहे गावातील दररोज भरणारा भाजी बाजार. तर आता या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत देवीचं दर्शन करून आणि आता आम्हाला जायचं आहे बाळाचे कान टोचायला. पण जाता जाता विहानला लागलेली तहान आणि खूप बाहेर ऊन होतं आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे लहान मुलांना कंटिन्युअसली तहान लागते. आणि घरातून निघताना सगळ्या घाई गडबडीमध्ये आम्ही पाण्याची बॉटल आणायचं विसरलो, त्याच्यामुळे या ठिकाणी मम्मी घेत होती पिल्लूसाठी पाण्याची बॉटल आणि मावशी पुढे जाऊन थांबलेल्या. तर आता आम्हाला ह्या भाजी बाजार क्रॉस करून मेन बाजारपेठेमध्ये जायचं होतं सोनाराच्या दुकानामध्ये. तर इकडे जो मेन भाजी बाजार आहे आणि मेन बाजारपेठ आहे तिथे नेहमीच गर्दी असते, त्याच्यामुळे ज्या ज्यावेळी आम्ही गावामध्ये येतो त्या त्यावेळी या ठिकाणी पायीच जायला लागतं. एकतर टू व्हीलरवरती नाही तर पायी. फोर व्हीलरवरती यायचं म्हटलं तर खूप प्रॉब्लेम्स येतात इकडे आतमध्ये, त्याच्यामुळे शक्यतो आम्ही पायीच येतो. तर आता या ठिकाणी आम्ही मेन बाजारपेठेकडे जाण्यासाठी या शॉर्टकटने चाललेलो आहोत. तर या ठिकाणीच वरती बऱ्याच जणांनी ऐकलं असेल MJ collection चे ज्वेलरीज वगैरे, तर त्यांचं इथं खूप मोठं शॉप आहे. तर या ठिकाणी बघू शकता डावीकडे. तर इथून पुढे गेल्यानंतर मेन बाजारपेठ चालू होते. त्याच्यानंतर तिथे गेल्यानंतर आपल्याला टोचायचे आहे बाळाचे कान. आणि ही आहे गावातील भव्य वेस उजव्या साईडला. जर पॉसिबल झालं तर एक पुढच्या एक दोन व्हिडिओमध्ये मी त्याचा पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. आणि हे सगळे व्लॉग मी बाळाला बघून शूट करत आहे, त्याच्यामुळं थोडंफार इकडे तिकडे होत असेल तर ते नक्कीच तुम्ही समजून घ्याल. तर आता या ठिकाणी आपण आलेलो आहोत गावातील मेन बाजारपेठेमध्ये. तर या बाजारपेठेमध्ये सर्व प्रकारचे शॉप्स आहेत. सोनाराची तर भरपूर दुकानं आहेत, तसेच कपड्याची पण भरपूर दुकानं आहेत. आणि इथून पुढे गेल्यानंतर डाव्या साईडला शनीचं भरपूर मोठं मंदिर आहे. तर हे पण बघू शकता, MJ कलेक्शनचंच शॉप आहे उजव्या साईडला.
आणि पुढे जर बघाल तर सगळीकडे पाणी पाणी दिसत आहे. तर त्याचं कारण की गावामध्ये कन्स्ट्रक्शन चाललेलं, इकडे पुढे जो टेम्पो दिसतोय त्याच्या डाव्या साईडला स्लॅब टाकायचं काम चाललेलं, त्याच्यामुळं पूर्ण रस्त्यावरती पाणी पाणी होतं आणि तिथून आम्हाला खूप जपून हळूहळू जावं लागत होतं. आणि या ठिकाणी समोर आहे सोनाराचं शॉप आणि आपल्याला आता जायचं आहे तिथे बाळाचे कान टोचण्यासाठी. चला तर जाऊया आतमध्ये. ठेवू का इथं खाली?
याच्यामध्ये गरमच होतंय आता, गरमच होतंय.
हां, पण ते म्हटलं गर्दी वगैरे ना व्यवस्थित पकडता वगैरे.
हा नाही, बरोबर आहे.
मी जरी नाही घेतलं तर दुसरं कोणाला.
मी पण अशीच धरायची माझ्या बाळाला.
हां, मी घेते तशीच, पण मग म्हटलं दुसरं आजीने त्यांनी घेतलं तर.
हे बघा पाणी बिनी, मच्छर बिच्छर किती.
हा ना, खराब आहे सगळं. नाही आता नाही जमायचं. लहान आहे, मी पण लहान आहे.
तू लहान आहे का? म्हणजे बाळापेक्षा लहान आहे का तू?
तो सगळं काम करतोय ना, आवरू लागतो.
तरी तू आता मोठा झाला, बाळ झाला पण तू मोठा झाला. मोठा झाला ना? तू दादा आहे ना आता? तू दादा झाला ना तू आता? दादा आहे ना तू? दादा मोठा आहे.
बाळाचे कान टोचायचे आहेत ना, मग त्या काकींना विचारायला चालली आहे की नाही?
अरे देवा, मग तुझे पाय दुखत नाही का? उडत आला का तू? पाण्यावरून उडत आला?
फक्त चप्पल भिजली.
<laughs> फक्त चप्पल भिजली का? पाय
पाय पाय नाही भिजले.
काय तोच तो म्हणले ना. बर जा, मम्मी कोण शूज घाल. का बरं एवढं पाणी सांडले?
काहीतरी काम चालू आहे.
अच्छा, काम चालू आहे म्हणून.
पाणी खाली पडून.
हा ना, किती चिकचिक, चालायला जागा नाही.
रोडला मच्छर बिच्छर.
मच्छर वगैरे भरपूर होत असेल. अरे बसा ना 2 मिनिटं, मावशींचं कानातलं कुठं बसणार शूज घातल्यावर?
देवीला जाऊन आली.
हा, ती बाहेर आल्यावर मस्त झोपते. देतात आहे ना?
आई कुठे गेली?
हाय, ते विचारून आले तिथं टोचतात का?
टोचते जाऊ जाऊ नंतर.
हा, नाही विचारून तो.
टोचते तसं काय यांचं टोचणार गेला घालायच्यात ना माझी पायातली.
हा हा हा.
ते म्हणतात थांबा जरा.
हा हा.
आता ते कार्यक्रमाला.
आई.
हा. अच्छा.
ए बाळा बसून.
मावशी घे ग सुप्रिया मावशी.
मी नाही बाबा, मला नाही लागत.